26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीनिमित्त जालना शहरापासून जवळच असलेल्या रोहनवाडी येथील भोलेश्वर बर्डी येथे भोलेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. रात्री 12 वाजेपासून दर्शनाला सुरुवात झाली. महिला, लहान मुले, तरुण, वृद्ध भाविकांनी यावेळी भोलेश्वराच्या दर्शनासाठी मंदिरात लांबच लांब रांगा लावल्या होत्या. मंदिर व्यवस्थापनाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये मोठ्या संख्येने भाविकांनी रक्तदान केले. मंदिर व्यवस्थापनाच्या वतीने भोलेश्वराचे दर्शन घेण्यासाठी दर्शन रांगेत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस, होमगार्ड तसेच स्वयंसेवक जागोजागी तैनात करण्यात आले होते. सायंकाळी शिवपार्वती विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त उपस्थित होते. या सोहळ्याची माहिती मठाधिपती शिवप्रसाद महाराज यांनी प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे. पाहुयात. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज महाशिवरात्रीनिमित्त मोठा असा जनसैलाब इथं लोटलेला आहे, काय सांगताल महाराज?
प्रथमतः सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी शिवप्रसाद सच्चिदानंद स्वामी महाराज, भोलेश्वर बर्डी मठाधिपती, आपल्या सर्वांना महाशिवरात्रीनिमित्त आज आणि उद्या भोलेश्वर बर्डी येथे जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आमंत्रण आणि निमंत्रण देतोय. आपण सर्वांनी आज महाशिवरात्रीचं भोलेश्वराचं दर्शन घेऊन संध्याकाळी लग्न सोहळा पार पडेल महादेव पार्वतीचा, त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि उद्या काल्याचं कीर्तन होईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल, त्या महाप्रसादासुद्धा लाभ घ्यावा अशी सर्वांना आग्रहाची विनंती.
गेले हजारो वर्षाची परंपरा असणारा शिवजीची महाशिवरात्र, महान असा शिवरात्र, या रात्री जागरण आणि व्रत जे करतात आणि भगवंताचे दर्शन घेतात त्यांचे मनोरथ पूर्ण होते. मनोकामना ज्या ज्या भक्तांचे झालेले आहेत, लाखो भक्तांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी दरवर्षी भोलेश्वर बर्डी येथे लोकांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे जे रांगा आहेत, या लागाची लाखोच्या भराने देश विदेशातून आलेले लोक हे दररोज दर्शन घेत आहेत. आज सकाळी रात्री 12 वाजल्यापासून ह्या रांगा चालवल्या आहेत आणि आता रात्री पुन्हा महाशिवरात्रीच्या निमित्तानं पालखी सोहळा होणार आहे आणि नंतर तिथं प्रसादाचा कार्यक्रम आणि उद्याच्याला ह्या सगळ्या गोष्टीची सांगता देवाचं लग्न रात्री लागणार आहे आणि अशा प्रकारे उद्याच्याला ह्याची महाप्रसादरूपी सांगता होणार आहे. सांगत्या काल्याचं कीर्तन आहे आणि हे शिवानंद स्वामींनी, सच्चिदानंद स्वामींनी ही जी परंपरा चालू ठेवलेली आहे, शिवभक्ती, प्रदोष आणि महाशिवरात्रीचं व्रत, याची हे सगळं हळूहळू भक्तीकडे लागण्याचं काम या गुरु महाराजांनी केले, त्याचाच हा परिणाम आहे.
सद्गुरू शिवानंद स्वामी यांच्या परंपरेनुसार सच्चिदानंद गुरु महाराजांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रम असा हा चालत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ही व्यवस्था आणि नियोजन त्यांचं चाललेलं आहे. महाराष्ट्रात नंबर 2चे प्रकारे अशा प्रकारे नियोजन हे गजानन महाराजानंतर या बर्डीचा नंबर लागतो. शिस्त आणि नियमाचं पालन करून अशा प्रकारे शिवभक्तीचे वृद्धिगत व्हावं आणि सर्वांचे मनोरथ पूर्ण व्हावे हीच शिवजींच्या चरणी प्रार्थना आणि हेच सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आपलं नाव काय महाराज?